हिंदू नववर्ष महोत्सव समितीतर्फे मंगळवारी नऊ एप्रिल रोजी सोलापूर शहरात दोन ठिकाणी शोभायात्रा काढण्यात येणार आहे.
याबाबत अधिक माहिती हिंदू नववर्ष महोत्सव समितीचे संस्थापक रंगनाथ बंग आणि उत्सव समितीचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांनी पत्रकार परिषदेत दिली. पहिली शोभायात्रा बाळीवेस येथील विजय चौकातून दुपारी साडेचार वाजता निघेल. या शोभायात्रेत विशेष सजीव देखावा, भव्य ढोल पथक, देवतांची वेशभूषा केलेली आणि सजवलेल्या बग्गीत बसलेली मुलं असणार आहेत. या शोभायात्रेत अयोध्या येथील रामलल्लांचं दर्शन होईल. सोलापुरातील प्रसिद्ध मूर्तिकार शिवाजी गाजुल यांच्या मार्गदर्शनाखाली रामलल्लांची मूर्ती बनवण्यात आली आहे. तसंच भारत रथाचाही समावेश शोभायात्रेत असणार आहे. ही शोभायात्रा बाळीवेस चौकातून निघून टिळक चौक, मधला मारुती, माणिक चौक, दत्त चौक, नवी पेठ, पारस इस्टेट मार्गे शिवस्मारक पटांगणात शोभायात्रेचा समारोप होईल. दुसरी शोभायात्रा जुळे सोलापूर परिसरातून काढण्यात येणार आहे. दुपारी साडेचार वाजता किल्लेदार मंगल कार्यालयापासून प्रारंभ होणार असून या शोभायात्रेत दोन रथ, झेंडा पथक, महिलांचं पथक, भजनी मंडळ तसंच भारतमातेचा रथ असणार आहे. ही शोभायात्रा डीमार्ट चौक, गोविंदश्री मंगल कार्यालय मार्गे वैष्णवी चौक इथं समाप्त होईल. हिंदू नववर्ष शोभायात्रेत हिंदू बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं असं आवाहन रंगनाथ बंग यांनी केलं.
गेली पाच वर्ष धुळे सोलापूरहून शोभायात्रा चालू करतोय, चालू झालेली आहे. तर धुळे सोलापूरची जी शोभायात्रा आहे त्याच्यात सात रस्त्यापासून विजापूर रोडचा पूर्ण भाग त्यामध्ये येतो. तिथले सर्व लोक तिथे सहभागी होतात. या वर्षीची जी शोभायात्रा आहे ती शिवप्रताप चौक म्हणजेच किल्लेदार मंगल कार्यालय आसरा ज्याला आपण म्हणतो त्याला शिवप्रताप प्रताप चौक हे नामकरण झालेलं आहे. तर तिथून सुरुवात होणार असून ती I am S शाळा, I am S शाळेकडून कुसुमराज मंगल कार्यालय, तिथून ओमगर्जना चौक आणि मग वैष्णवी प्ला प्लाझा, सोहम प्लाझा, वैष्णवी चौक तिथे त्याचा समारोप होईल शोभायात्रेचा.
च्या हिंदू नववर्ष शोभायात्रेत अयोध्या येथील राम मंदिराचं दर्शन असं सोलापूर शहरातल्या लोकांना आपण घडवणार आहोत. दरवर्षी गुढीपाडव्यानिमित्त हिंदू नववर्ष शोभायात्रा निघते. दुपारी साडेचार वाजता बाळीवेस पासून ती शोभायात्रेला प्रारंभ होते आणि यंदाच्या वर्षी शिवस्मारकमध्ये आपण त्या शोभायात्रेचा समारोप करणार आहोत. या शोभायात्रेमध्ये अयोध्या येथील रामलल्लाची मूर्ती जशी आहे तशी फायबरची मूर्ती आपण बनवलेली आहे आणि त्याला या शोभायात्रेमध्ये आपण सहभागी करून सर्व लोकांना रामलल्लाचं दर्शन घडवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
रथामध्ये त्याची सजावट केलेली असेल. त्याचबरोबर त्या रामलल्लाच्या मूर्तीच्या बाजूला सोलापूर शहरातले काही पौरोहित्य मंडळी त्या शोभायात्रेत असणार आहेत. त्या शोभायात्रेच्या पुढे सोलापूर शहरातील बाल वारकरी मंडळ, वारकरी संप्रदायातली ती एक साधारणपणे साठ एक मुलं त्या शोभायात्रेत सहभागी होणार आहेत.
या पत्रकार परिषदेला उत्सव समिती अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, कोषाध्यक्ष नितीन करवा, ज्ञानेश्वर मॅकल, बाळीवेस शोभायात्रा प्रमुख चिदानंद मुस्तारे, सहप्रमुख गंगाधर गवसणे, अनिल जोशी, जुळे सोलापूर शोभायात्रा प्रमुख जयदेव सुरवसे, नरेंद्र काटीकर, रवी नाशिककर आणि ॲडव्होकेट शरयू रानडे आदी उपस्थित होते.